मुंबई क्रीडा मंडळ बामणोलीच्या वतीनं दरवर्षी घरगुती गणेश सजावट स्पर्धा सुरू होते. त्याच्यामध्ये दीड दिवसाचा गणपतीचा पण समावेश केला जातो. या अनुषंगाने प्रत्येक जण आपापल्या घरीमध्ये सुंदर असे देखावे उभारतात, साकारतात आणि त्यातून नंतर मग कृती समितीच्या माध्यमातून त्यांचे क्रमांक ठरवले जातात. असाच यावर्षीचा प्रथम क्रमांक चांदिवडे परिवारांचा आलेला आहे. तर त्याबद्दल मुंबई क्रीडा मंडळ बामणोली यांचे सुद्धा खास कौतुक करायला पाहिजे. त्यांनी अशी संधी निर्माण करून दिलेली आहे आणि आज त्यामुळेच गावातील प्रत्येक व्यक्ती या कल्पकतेकडे झुकतो आहे. आणि त्याचं जे उदाहरण म्हणजेच सुरेश चांदिवडे त्यांचा परिवार जो आहे, चांदिवडे परिवार, त्यांनी हा सुंदर देखावा उभारलेला आहे.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय बालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि.
मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
हे देवा तुझी स्वारी आली, आनंदाची लाट आली. या वेड्या पिशा भगताना देवा तुझी याद आली. लागली ओढही देवा तुझ्या भेटीची, दाही दिशा आतुरताही आगमनाची. डोक्यावर पाट हा लाडके बाप्पाचा, घेऊन या निघालो सुख आमच्या घराला. देवाचा देव माझे घरी आयला हो, देवाचा देव माझे घरी आयला हो, देवाचा देव माझे घरी आयला हो.
नमस्कार. सध्या कोकणामध्ये कोकणातील प्रत्येक तालुक्यामध्ये गणेश उत्सवाचं वातावरण अतिशय मंगलमय सुरू आहे. प्रत्येक तालुक्यात घरोघरी हा सण मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. यासाठी मुंबईतले आपले असणारे कोकणकर आणि स्थानिक बांधव मिळून हा उत्सव घरोघरी मोठ्या प्रमाणात साजरा होतोय. खरं तर हा हिंदू संस्कृतीतला एक मोठा सण आहे. या सणाला पुणे, मुंबई आणि प्रत्येक शहरातून लोक येत असतात आणि असंच या चिपळूण तालुक्यामध्ये सुद्धा बरेच लोक आपल्या गावी आलेले आहेत आणि गावी नुसते आले नाहीत तर पूर्वी आल्यानंतर जे काही घरी घरगुती गणपती उत्सवामध्ये जी सजावट व्हायची ती सजावट अतिशय का नैसर्गिक साहित्य वापरून व्हायची आणि ती छोटी असायची. परंतु बदलत्या काळानुसार या सजावटीमध्ये बदल होत गेले आणि आता आपल्याला प्रत्येक गणपतीच्या इथे घरोघरी आपल्याला एक वेगळ्या प्रकारचं नैसर्गिक नृत्य किंवा वेगळी वेगळी विविध प्रकारची सजावट पाहायला मिळते. अशीच एक सजावट चिपळूण तालुक्यातील बामणोली गावामध्ये नवजवान मित्रमंडळ किजबिलवाडे येथील बंधुप्रेम जे आप चांदिवडे परिवार आहे त्या परिवाराने साकारलेले आहे आणि त्यांचा मुंबई क्रीडा मंडळ बामणोलीच्या वतीने जी स्पर्धा घरगुती गणेश उत्सव स्पर्धा घेतली जाते त्या स्पर्धेमध्ये त्यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे. तर आपण त्याविषयी आज या वास्तूमध्ये आलेलो आहोत, जी वास्तू बंधुप्रेम नावाने संबोधली जाते. तर या ठिकाणी आपण सुरेश चांदिवडे यांच्याकडून आपण ती सर्व माहिती आपण मिळवणार आहोत की या सजावटीची संकल्पना काय आहे, याच्यामध्ये नेमकं त्यांचा दृष्टिकोन काय आहे, हे सगळ्या गोष्टी आपण त्यांच्याकडून आज जाणून घेणार आहोत. आता आपण बंधुप्रेमी वास्तूमध्ये आलेलो आहोत आणि ही ज्यांनी सजावट बनवली आहे त्या या ठिकाणी सुरेश चांदिवडे आपल्यासोबत आहेत. तर आज आपण त्यांच्याकडून खऱ्या अर्थानं जाणून घेऊया की हा सुंदर जो देखावा उभारलेला आहे या देखावामध्ये त्यांनी ज्याला आपण कोकणामध्ये नारळाला कल्पवृक्ष असं संबोधलं जातं आणि त्या नारळाच्या प्रत्येक वस्तूचा वापर त्यांनी या ठिकाणी केलेला दिसतो आपल्या देखावामध्ये. मग ती नेमकी संकल्पना काय आहे ती आपण जाणून घेऊया. चांदिवडे साहेब नमस्कार.
नमस्कार.
पहिल्यांदा तुमचं अभिनंदन करतो की या घरगुती गणेश स्पर्धा होती सजावटची, त्याच्यामध्ये तुमचा प्रथम क्रमांक आलेला आहे, त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो. आज मला असं विचारायचं की तुम्ही सुंदर असा देखावा उभारलेला आहे. देखावामध्ये आम्ही पाहतोय की नारळाच्या झापांचा उपयोग केलेला आहे, नारळ केलेला आहे, करवंटे आहेत, सगळं असं नैसर्गिक साहित्य वापरले आहे. ही संकल्पना तुम्हाला कशी काय सुचली?
नमस्कार. कसं आहे, आमचं बंधुत्व हे आमची एकत्रित अशी पूर्ण कुटुंब आमचं एकत्र, त्या हिशोबाने आमचं बंधुत्व नाव दिलं गेलेलं आहे. आणि आम्ही प्रत्येक वर्षी जो हा उत्सव गणपती उत्सव साजरा करतो त्या पाठीमागे आम्ही पहिल्यांदा आमची पूर्व हे असते, तयारी असते. त्या हिशोबाने यंदाही आम्ही काही ना काहीतरी नवीन असं दाखवायचा प्रयत्न करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कल्पवृक्ष कल्पवृक्ष म्हटल्यानंतर नारळ नारळ नारळाचे विविध फायदे आहेत, विविध फायदे आहेत. प्रत्येक नारळाच्या मुळापासून तर शेंडीपर्यंत प्रत्येक अवयवाचा हा प्रामुख्याने अनेक अनेक ठिकाणी उपयोग केला जातो.
अशा प्रकारे आम्हाला हे ह्याच्यातून दाखवायचं होतं की नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष का म्हणतात आणि हे नारळ नारळ हा किती उपयुक्त असा घटक आहे हे आम्हाला दर त्याच्यातून दर्शवायचं होतं.
बरोबर आहे. आणि त्या ठिकाणी तुम्ही नुसतंच त्याचा वापर केला नाही तर एका बॅनरवर दोन साईडवर तुम्ही प्रत्येक वस्तूचे कसं वापरलं, त्याचा उद्देश काय ते सुद्धा आपण तुम्ही दिलं. या ठिकाणी आम्हाला दिसतोय की खाद्यपदार्थ नारळ फोडणे याचं महत्व काय, इकडे शेंडीचं महत्व काय, सगळं तुम्ही दिलेलं आहे. ही सुद्धा संकल्पना अतिशय कौतुकास्पद आहे. तर मला असं म्हणायचं आहे की प्रत्येक दरवर्षी तुमच्याकडे काहीतरी नवीन संकल्पना असते आणि ती संकल्पना नुसती मनात नसते तर ती प्रत्यक्ष कृतीमध्ये आम्हाला सगळ्यांना पाहायला मिळते. तर दरवर्षी ह्या नवीन नवीन ज्या संकल्पना आहेत त्यामागे तुम्ही त्या कशा साकारता आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सहकार्य जे लाभतं ते नेमकं कोणाचं असतं?
तर सहकार्य म्हटलं म्हटलं तर आमच्या कुटुंब कुटुंबामध्ये जे आमची भावांची मुलं भावांची मुलं वगैरे आहेत, आमच्या ह्या सगळ्या भावांच्या पत्नी वगैरे आहेत, त्या सगळे एकत्र बसतात आणि आपण यावर्षी काय करावं काय नाही त्या पद्धतीने आमची चर्चा चालते.
सर्वजण
त्या चर्चेनुसार काहीतरी विशेष करावं असं त्या त्यांना जेव्हा वाटतं त्यावेळेला एक संकल्पना लक्षात येते की हे नाही तर काहीतरी करावं जेणेकरून आपल्याला लो लोकांपर्यंत काहीतरी नवीन संदेश देता येईल, वेगळं काहीतरी करता येईल, अशा पद्धतीचं आमची नेहमीच वाटचाल असते.
वेगळं. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहतोय की बंधुत्वाचा बाप्पा हा ही त्यांनी पाठी लावलेली आहे. तर मी त्याच्या संदर्भात चांदोडे साहेबांना विचारतो की नेमकी काय संकल्पना आहे?
बंधुत्वाचा बाप्पा म्हणजे आमचं आजोबांपासून ते सर्व सर्व जे परिवार आहेत ते एकत्रित राहिले. त्याच्यानंतर आमचे वडील चुलते वगैरे पाच भाऊ ते पण एकत्र राहिले. त्यांच्यानंतर पाच भावांची जी मुलं आहेत आम्ही लोक ते पाचही भाऊ तेही एकत्र राहिलेले आहेत.
ती सुद्धा एकत्र
म्हणजे एकत्र बंधुभावाने आम्ही सगळे एकत्र राहिलेलो आहेत. त्या त्या अनुषंगाने बंधुत्व हे नाव आमच्या पूर्ण या
बाप्पा बंधुत्व
इमारतीला इमारतीला पण दिले आहे. ते इमारतीचं नाव दिलेलं आहे. त्या हिशोब अनुषंगाने हा बंधुत्वाचा म्हणजे सगळ्या बंधुत्वाचा बाप्पा असं त्यांना संबोधलं गेलेलं आहे.
बाप्पा नाही, खरंच सुंदर संकल्पना आहे. या ठिकाणी आपण पाहतोय की पिढ्यानपिढ्या जी एकीची भावना जी पाहिजे किंवा एकसंघता पाहिजे, कुटुंबामधलं प्रेम, जिव्हाळा, माया, ममता जी आहे ती आपल्याला या बंधुत्वाच्या नात्याने आपल्याला दिसते. ना आज आपण पाहतोय की प्रत्येकजण वेगवेगळ्या स्वरूपात कुटुंबात आपलं राहायला दिसतात, परंतु या ठिकाणी चांदिवडे परिवाराची हीच एक मोठी खासियत आहे की ते एकत्र कुटुंब नांदतंय, गुण्यागोविंद नांदतंय, हीच मोठी बाप्पा आहे. म्हणजे कदाचित या ठिकाणी बाप्पाचा आशीर्वाद त्यांच्या डोक्यावरती आहे, मारुतीरायांचा त्यांचा आशीर्वाद त्यांच्या डोक्यावरती आहे, पाठीशी आहे, त्याच्यामुळे ही बंधुत्वाची भावना त्यांच्या मनामध्ये रुजलेली आहे. चांदोडे साहेब, तुमची मूर्ती सुद्धा अतिशय सुंदर सुबक आहे. या ही मूर्ती तुम्ही कुठून आणता आणि त्याच्यामध्ये संकल्पना काय आहे?
ही मूर्ती ॲक्च्युली आम्ही अडरे अडरेतून आमचे जे नातेवाईक आहेत तिथूनच तिथूनच तिथून तिथूनच आम्ही आणतो.
हा, म्हणजे जवळजवळ चाळीस किलोमीटरवरती प्रवास होतो,
आणि त्याचबरोबर आमच्या वाडीतील ही काही मूर्त्या तिथूनच येतात. कारण त्याचं असं आहे की त्या मूर्त्या सुबक आणि एकदम रेखीव दिसतात, त्याच्यामुळे सगळा कल तिकडे आमचा असतो.
रेखीव दिसत
आणि पंधरा दिवस किंवा एक महिना अगोदर आमची त्यांना सांगणं असतं की अशा अशा पद्धतीनं आम्हाला मूर्ती पाहिजे, त्या हिशोबानं ते लोक रेखीव मूर्ती अशी साकारून आम्हाला देतात.
धन्यवाद. त्यांनी मूर्तींविषयी सुद्धा आपल्याला स्पष्ट सांगितलं आहे. मी पुनश्च एकदा सुरेश चांदिवडे आणि संपूर्ण चांदिवडे परिवारांचं अभिनंदन करतो आणि त्यांनी प्रथम क्रमांक मिळाला. दरवर्षी असेच नवीन नवीन देखावे त्यांच्याकडून आम्हाला बघायला मिळावेत आणि त्यांच्याकडून इतरांना एक वेगळी स्फूर्ती प्रेरणा मिळावी अशी आशा करतो. बाप्पांच्या चरणी अशी आशा करतो की त्यांना सुख समाधान शांती, त्यांचं वैवाहिक जीवन सुखी जावं, निरोगी जावं अशी आशा करतो. आणि पुनश्च त्यांना या प्रथम क्रमांक प्राप्त झाल्याबद्दल मुंबई क्रीडा मंडळ बामणोली आणि चांदिवडे परिवार आणि सर्व ज्या ज्यांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घेतला आणि ज्यांनी प्रथम, द्वितीय, तृतीय आणि इतर बक्षीस मिळवलं त्या सर्वांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
धन्यवाद साहेब.
या ठिकाणी मुंबई क्रीडा मंडळ बामणोली याचे यांचे सदस्य सुद्धा उपस्थित आहेत. त्याचबरोबर या वाडीतील पिजोळे वाडीतील पदाधिकारी उपस्थित आहेत. त्याचबरोबर गवळवाडी मुजेश्वर मंडळाचे सभासद आणि मुंबई मंडळाचे कृती समिती सदस्य संदीप पागडे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी पहिल्यांदा अशोक वणगे यांच्याकडे जातो, त्यांना थोडंसं या संदर्भात विचारतो की खरोखर आज त्यांच्याच वाडीतील जे सदस्य आहेत सुरेश चांदिवडे त्यांचा या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक आलेला आहे, तर तुम्हाला नेमकं कसं वाटतं किंवा काय ही जी स्पर्धा होते त्याच्यामध्ये यांचा प्रथम क्रमांक आलेला आहे, त्यांनी सुंदर देखावा, नैसर्गिक साहित्याचा पुरेपूर वापर केलेला आहे, तर तुम्ही नेमकं काय सांगाल?
सर्वप्रथम चांदिवडे परिवार या- या- याच्यासाठी शुभेच्छा आहेत माझ्या. अतिशय सुंदर देखावा बनवलेला आहे आणि नारळातून ज्या काय अ, क्रिया होतात त्याबद्दल त्यांनी जो देखावा दा- दाखवला आहे अतिशय सुंदर आहे आणि त्यासाठी त्यांच्या घरातल्या मुलांनी चांगली मेहनत घेतलेली आहे आणि त्यांना बामणोली क्रीडा मंडळाकडून पहिलं बक्षीस मिळालेलं आहे. त्यासाठी अ, त्यांना शुभेच्छा आहेत माझ्याकडून आणि असंच कार्य त्यांच्या हातून पूर्ण होत राहावं एवढीच गणपतीच्या आणि माझी प्रार्थना आहे.
यानंतर आपल्यासमोर कृती समिती सदस्य संदीप पागडे साहेब आहेत, त्यांच्याकडे सुद्धा आपण जाणून घेऊया की या जो घरगुती गणेश सजावट स्पर्धा जी आहे त्या स्पर्धेतील प्रथम क्रमांक चे मानकरी चांदिवडे साहेब या ठिकाणी आहेत, तर त्यांचं नेमकं त्यांच्या संदर्भात जे काही मनोगत आहे, त्यांच्या शुभेच्छा ते आपण जाणून घेऊया.
धन्यवाद.
अं, खरं तर आमचे ज्येष्ठ बंधू आहेत आणि दादांच्या या घ- घ- घरगुती बाप्पांच्या इथे आज मकर सजावट केलेली आहे. तर ती पूर्णतः नैसर्गिक, म्हणजे कुठलं कृ- रासायनिक कृत्रिम असं काही त्याला व- साहित्य वापरलेलं नाही. आणि सर्वप्रथम दादांना श- दादांना आणि त्यांच्या परिवाराला शुभेच्छा की पहिला क्रमांक दादांनी यावर्षी पटकावला आहे. आणि अं, त्यांच्या अं, जी उत्तम कलाकृती जर बघितलं तर बारकाईने सगळं आम्ही निरीक्षण केलं तर छान कलाकृती सादर केलेली आहे. आणि त्याहीपेक्षा अं, आपल्या हिंदू धर्मामध्ये श्रीफळ याला जे महत्व आहे त्याचं इथूनभूत माहिती या अं, दादांनी इथे हे केले. त्यामुळे दादा तुम्हाला धन्यवाद, तुमच्या परिवाराला, आणि खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद.
अ, या ठिकाणी आपल्यासोबत अ, एक युवा शाहीर प्रवाळ अ, कोटकर सुद्धा आहेत, अ, ते सुद्धा यामध्ये सक्रिय आहेत. अ, तर त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की अ, या स्पर्धेमधील जो प्रथम क्रमांक चांदिवडे बंधूंनी प्राप्त केलेला आहे, तर त्यांच्याबद्दलची त्यांची जी भावना जी आहे ती त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया.
नमस्कार, माझं नाव प्रवाळ कोटकर आणि साधारणतः एम के एम मंडळ म्हणजे मुंबई क्रीडा मंडळ अ, बामणोली आयोजित अ, जी स्पर्धा होती अ, पाच दिवसीय आणि अकरा दिवसीय अ, गणेशोत्सव अ, सजावट स्पर्धा, गणपती सजावट स्पर्धा, त्यामध्ये चांदिवडे परिवाराने हे प्रथम क्रमांक प्राप्त केले आहे.
नमस्कार.
त्याबद्दल मी त्यांचं पहि- प्रथमतः अभिनंदन करतो.
धन्यवाद.
ही संकल्पना साधारणतः एम के एम मंडळ मंडळाचे पदाधिकारी असतील किंवा जी संकल्पना त्यांना सुचलेली आहे, प्रथमतः त्यांचेही अ, आभार मानतो. आणि अशीच अ, सजावट अ, देखावा अ, उत्तरोत्तर अ, दादांकडून अ, सेवा अ, बापाची करवली जावं अशी त्यांना मी शुभेच्छा देतो. अतिशय सुंदर अशी प्रतिकृती त्यांनी तयार केलेली आहे, नैसर्गिक अ, म- वस्तूंचा वापर करून, नारळाचा वापर करून, आणि त्याबद्दल त्यांनी उत्तम अशी माहिती इथे दिलेली आहे, त्याबद्दलही त्यांचे अभिनंदन करतो आणि पुढील वाट वाटचालीसाठी आणि पुढच्या देखाव्यासाठी त्यांना शुभेच्छा करतो. धन्यवाद.
धन्यवाद.